नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरात सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी जिंतूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. तसेच जिंतूर पोलीस स्टेशनवर जाऊन जरांगे पाटील यांच्यावर कारवाई करा असे निवेदन पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. निवेदन देण्याचे कारण यासाठी आमच्या चॅनलने घेतलेली खास मुलाखत आपण पाहूया. नाही, मी घेतो, बरोबर घेतो मी.
वक्तव्य करणाऱ्या जरांगेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
एकाच बरोबर.
ओबीसी सर्व. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे या जरांगेचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
श्री संत भगवान बाबा की.
जाहीर सभेत सांगितले त्यांनी. सरकारचा आणि मराठ्यांचा समोरासमोर सामना होणार.
विषयाबद्दल आपल्या परळीला गुन्हा
लाईव्ह होतं.
4-5 झाले गंगाखेडला.
परभणी जिल्ह्यात येऊन केलंय.
जे जे काही प्रकार चालू आहे मागच्या महिन्याभरापासून एका कुटुंबाला टार्गेट करण्याचा हा सर्व प्रकार चालू आहे. कशासाठी आहे तर मला वाटतं किंवा दोन बहीण भाऊ एकदाच मंत्री कशी झाली ह्याच्यात सर्वात मोठं पोटसूळ तो आहे. जातीवादाचा ह्या विषयाला रंग दिला जातोय. ज्या संतोष देशमुखांच्या हत्या झाली त्याचा आम्ही श्रद्धांजली अर्पण केली आहे. आम्हाला त्याचा खेद आहे. कुणाच्याही परिवारामध्ये कुणाचाही व हत्या झाली नाही पाहिजे. जे झाली घटना ती दुर्दैवी आहे आणि ज्यांनी केली त्यांना पकडलेलं आहे. पकडून त्यांना आता शिक्षा जी काही कोर्ट देईल ते देईल. जी घटना घडली त्याच्या विषयातले जे आरोपी आहेत त्यांनाही पकडण्यात आलेलं आहे. पण विनाकारण आता ह्याला जातीचा रंग चढवला जातोय. त्या जातीच्या रंगामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे. मला वाटतं की जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आम्ही आदर केलेला आहे. जरांगे पाटील ज्यावेळेस मराठा समाजाच्या आरक्षणासाठी बसले होते त्या आरक्षणाला आमचंही समर्थन आहे. आम्ही समर्थन म्हणून त्यांनाही सपोर्ट केला. असे इथं बसलेले अनेक ओबीसी बांधव आहेत की अनेकांनी पहिल्या आंदोलनापासून फुल फुलाची पाकळी त्या आंदोलनामध्ये मदत केलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण बरोबर सगळ्यांची इच्छा आहे, पण ज्या पद्धतीत जरांगे पाटलांनी भाषा वापरली आहे मला वाटतं की ती वैफल्यग्रस्त भाषा आहे. एखाद्या व्यक्तीला ज्यावेळेस मीडियाचा किंवा ह्याचा ज्यावेळेस ओढ लागते आणि ज्यावेळेस कुणी विचारायला तयार होत नाही त्यावेळेस काहीतरी वैफल्यग्रस्त विधानं करायचे आणि आपल्याकडे कसं आकर्षित करायचं लक्ष केंद्र लक्ष लक्ष केंद्रित करायचं याच्यासाठी बोललेली ती भाषा आहे. दुसरा आहे आमच्यातला, काय आता त्याला म्हणता बी आहे ना काय, त्याला कसं म्हणतो, आमचा बीडचा एक जबे आहे, तो या सुरेश धसला तर बोलण्याचा सुमारच राहिला नाही. म्हणजे कुणालाही स्वतःच कोर्ट झालाय, स्वतःच न्यायालय झाले, स्वतःच जजमेंट द्यायला लागले, तर स्वतः शिक्षाही सुनवायला लागले. मला वाटतं की ह्या कार्य जे काय आता मुद्दा चालू आहे तो मुद्दा न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट असताना आपण कोणाला दोषी ठरवणं आणि कोणाला तरी आपण गुन्ह्यामध्ये घ्या आणि ह्याचा राजीनामा घ्या, त्याचा राजीनामा घ्या, हे म्हणणं मला वाटतं की योग्य नाही आहे. ज्या मुंडे साहेबांच्या नावाने आपण राजकारण केलं, ज्या मुंडे साहेबांच्या नावाने सुरेश धस निवडून आले, आल्यानंतर त्यांच्याच घरातल्या व्यक्तीच्या विषयामध्ये ह्यांच्यामध्ये एवढा द्वेष कशासाठी आम्हाला कळला नाही. ओबीसी समाज म्हणून आम्हीही समर्थन केलं, आम्हीही त्यावेळेस आम्ही पार्टी म्हणून आम्ही हे केलेलं आहे आणि पार्टी म्हणून आजही आम्ही करतोय. विषय असा आहे की सुरेश धसलाही आवर घालावा पार्टीने, जरांगे पाटलांनी स्वतःला आवर घालावा. समाज कुठला पाठीशी आहे म्हणून आपण काय बोलतो आणि समाज सगळ्यात पाठीशी असेल ह्याची कुणीही गॅरंटी घेऊ नये. कारण अनेक समाजातल्या त्यांच्याच समाजातल्या लोकांचं म्हणणं आहे की पाटील चुकले आणि जर चुकला असाल तर त्याची आपण जाहीर माफी मागावी, आपण त्याच्यातमधली कुठलंही हे करू नये. आमचं मागणं एवढंच आहे की बोलताना तारतम्य ठेवावं. मुंडे घराण्यावर श्रद्धा असणारा हा इथला ओबीसी समाज आहे. जे केलं आहे ते तुम्ही दोनच व्यक्तीला टार्गेट न करता आता आरोपी पकडले गेले त्या आरोपीच्या विषयात बोला. आज उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही कुणाचाही आम्हाला राजीनामा मागण्याचा अधिकार नाही. मुख्यमंत्र्यांनी तेच सांगितलं. आपण मागचंही आंदोलन कसं चिघळण्यात आलेलं आहे, कुणाच्या घरापर्यंत गेलेले आहेत, मुख्यमंत्र्याच्या घरच्यांना सोडलं नाही, त्यांच्या आईपर्यंत प्रकरण गेले, आईपर्यंत बोलणी भाषा गेलेली आहे. आता ही भाषा येऊ नये एवढीच इच्छा आहे. सर्व समाज एक गुन्ह्यांना नांदणारे आहेत, गावगाड्यामध्ये राहणारे समाजामध्ये लोक आहोत आपण. एका समाजाचं कुणाचंही कुणालाही वाईट वाटत नाही किंवा कुणीही कुणाचं वाईट करा इथं बसलेला नाही किंवा कुणी कुणाचं वाईट चितत नाही. पण या गोष्टीला आवर घाला, अन्यथा ह्याचं काय होणार आहे, आज जर तुम्ही हे करताय तर उद्या आणखी ह्याचे रिफ्लेक्शन वेगळे येतील. आज ते बोललेत, उद्या आम्ही बोलणार, उद्या ते बोलले, पुन्हा परवा काहीतरी वेगळं होणार. याच्यापेक्षा आपण आपल्या जे काय बोलतो त्याच्यावर आपल्या स्टेटमेंटवर आपण क्लिअर राहिलं पाहिजे. आपण बोलत असताना आपण तारतम्य बोलून बाळगून बोललं पाहिजे. आपला स्वतःचा TRP घसरतोय याच्या नादामध्ये आपण कुणावरही काही बालिश आरोप करण्यात काही मतलब नाही आहे आणि एका घराला टार्गेट करण्यात मला वाटतं की यात काही मतलब नाही आहे.